नमस्कार मैत्रिणींनो, माझ्याकडील या रिकाम्या झालेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे आणि तुमच्याकडे जर असे रिकामे बॉक्स असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता या बॉक्समधील अगरबत्तीचा बॉक्स आपल्याला घ्यायचा आहे. हा बॉक्स तुम्ही बघू शकता एका बाजूने ओपन केलेला आहे आणि एका बाजूने तो पॅक आहे. हा बॉक्स आपल्याला आता वरच्या बाजूने सुद्धा तो व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचा आहे. पॅक करण्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे असा टेप नसेल तर सेलो टेपचा सुद्धा वापर करू शकता. अशा प्रकारे हा बॉक्स आपण पॅक करून घेतलेला आहे. दुसरी बाजू सुद्धा ओपन असेल तर ती सुद्धा तुम्हाला पॅक करून घ्यायची आहे. आता हा बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा बॉक्स एका बाजूला छोटा आणि दुसऱ्या बाजूला मोठा असा मी कट करून घेत आहे. आता दुसरे सुद्धा बॉक्स आपल्याला या पद्धतीने छोटे मोठे असे कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे सर्व बॉक्स मी कट करून घेतलेले आहेत. आता हे बॉक्स आपल्याला एकमेकाला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करत आहे. या पद्धतीने दोन पिन लावून हे बॉक्स मी जोडून घेत आहे. आता जो अगरबत्तीचा बॉक्स आहे तो साबणाच्या बॉक्सपेक्षा आणखीन थोडासा छोटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने तो मी कट करून घेतलेला आहे. तो सुद्धा बॉक्स आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व बॉक्स स्टेपलरच्या साहाय्याने मी जोडून घेतलेले आहेत. आता हे सर्व बॉक्स आपण या पद्धतीने एकमेकाला व्यवस्थितपणे जोडून घेतलेले आहेत. तर यांना आपल्याला आता डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी गिफ्ट पेपरचा वापर करणार आहे. अशा पद्धतीचा हा गिफ्ट पेपर येथे घेतलेला आहे. आता या बॉक्सच्या साईजचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जेवढा लागणार आहे तेवढा आपण कट करून घेऊया. आता हा गिफ्ट पेपर फेविकॉलच्या साहाय्याने आपण या बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने तो राहिलेला पेपर व्यवस्थितपणे चिकटवायचा आहे आणि वरचा जो एक्स्ट्राचा आहे तो सुद्धा आतल्या बाजूला व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा पेपर बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने व्यवस्थितपणे आपण चिकटवून घेतलेला आहे. आता जो मधला जो असा भाग शिल्लक राहिलेला आहे त्याला सुद्धा आपल्याला पेपर चिकटवून घ्यायचा आहे. या पद्धतीने छोटे छोटे पेपरचे तुकडे कट केलेले आहेत ते मी या पद्धतीने याला चिकटवून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व पेपरचे तुकडे या पद्धतीने व्यवस्थितपणे बॉक्सला चिकटवून घेतलेले आहेत. हा पेपर चिकटवल्यानंतर आता हा बॉक्स तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. याला आपल्याला आणखी थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी मी या पद्धतीचा क्राफ्टिंग टेप घेतलेला आहे. तो आपण या पद्धतीने सर्व बॉक्सला व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा बॉक्स मी डेकोरेट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे या बॉक्सपासून आपण सुंदर असा ऑर्गनायझर तयार करून घेतलेला आहे. आता याचा उपयोग कसा करायचा आहे ते बघूया. या ऑर्गनायझरचा वापर आपण या पद्धतीने कांगवे ठेवण्यासाठी, तसेच लोशनची बॉटल ठेवण्यासाठी, पावडरचे डबे ठेवण्यासाठी, तसेच तुम्हाला जे काही याच्यामध्ये ठेवायचं आहे ते ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. याचा उपयोग तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता. तुम्हाला जे याच्यामध्ये ठेवायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. अशा प्रकारे अगदी घरच्या घरी आपण विकतच्यासारखा हा ऑर्गनायझर तयार करून घेतलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे रिकामे झालेले बॉक्स असतील तर तुम्ही सुद्धा ते फेकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. Thank you.